आई, ताईंच्या मिस्टरांची म्हणजे दोन्ही दादांची बदली इकडे झाली. बरं झालं ना, आता दोघं एकाच शहरात आणि नोकरीला ताई आणि दादा. हो म्हणताना शिलाताईच्या चेहऱ्यावरील लेक साक्षी आणि जावई दोन्ही जवळच राहायला आल्याचा आनंद काही लपून राहिला नव्हता. हो, बरं झालं बाई, अडअडचणीला पटकन धावून येऊ शकतात आणि आपली माणसं अशी आजूबाजूला हाकेच्या अंतरावर असले की म्हातारपणी स्वर्ग सुख. आणि तुझा नवरा म्हणजे आमचा लेक अक्षय नोकरीसाठी बाहेर गावी, पंधरा दिवसातून एकदा भेट. नशीब तू आणि मुलं त्यांच्यासोबत तिकडे शिफ्ट न होता या म्हातारा म्हातारीजवळ राहिला. शीलाताईच्या या बोलण्यावर रवीनाचे ठरलेलं उत्तर, अहो आई, दीड दोन वर्ष फक्त तिथे जॉब, नंतर इकडेच येणार. मग कशाला सगळा पसारा न्या, भाड्याचे घर शोधा, मुलांची शाळा बदला. कधीही प्रत्येक परिस्थितीचा मध्य साधावा. शीलाताई रवीनाला बाकी सारं समजून घेतेच हो सुनबाई. शीलाताई रवीनाचं तिचे कौतुक करत म्हणाल्या. परत म्हणत स्वतःशीच, रवीना तू कोणी दुखवायला जायला नको म्हणून बरेचदा सहनही करतेस. या म्हातारीच्या नजरेतून सुटलेलं नाही ते. तेवढ्यात रवीना आतून, आई मोबाईल वाजतोय तेवढा घ्या, मी कपड्यांना इस्त्री करत आहे. लेकीचा फोन पाहून शीलाताई खुश झाल्या. साक्षी बोल ग. साक्षी, आई बरंच सामान लावून झाले नवीन फ्लॅटमध्ये काल आणि आज. उरकले बाई काम. शीलाताई, अगं आपल्या नीता मावशी म्हणूनच मदतीला पाठवल्या, आपलं घर समजून करतात, पैसे व्यवस्थित दे हो, शेवटी कष्ट आहे त्यांचे. साक्षी, हो आई, पण जाम कंटाळा आलाय ग. मस्त उद्या नॉनव्हेजचा बेत बनवायला सांग ना वहिनीला, बारा वाजेपर्यंत जेवायला सगळे येतो. शीलाताई, हो हो या, बर फोन ठेवते आता मी. शीलाताईने रवीनाला सांगितले, उद्या साक्षी आणि जावई दोन्ही जेवायला येतात, छान नॉनव्हेज बेत करू. रवीना, हो आई. दुसऱ्या दिवशी सकाळी पाचला रवीनाचा दिवस सुरू. झाडलोट, फरशी स्वच्छ पुसून, कपडे धुवून मग आठ वाजता स्वयंपाकाला सुरुवात. बाबांनी चिकन आणून दिले. आई मंदिरात नित्यनियमाने आरतीला आठ वाजता गेला. इकडे हिची धावपळ, सुकं चिकन, चपाती, रस्सा, भाकरी, बिर्याणी आणि सूप. सूप सासऱ्यांना खूप आवडते म्हणून सगळं जेवण होईपर्यंत बारा वाजत आले. सारे तिने उत्साहात बनवले. साडेबारापर्यंत आल्यानंतर गप्पा टप्पा, जेवेपर्यंत एक वाजले. रवीनाने दोन कप चहावर कामं उरकली होते. तसेही घरी कोणी येणार म्हटले की उत्साहात भूक कुठे लागते. सगळ्यांची ताटे वाढली. रवीना उत्कृष्ट नॉनव्हेज मासे बनवून खायला घालत होती, पण स्वतः शाकाहारी. लहानपणापासूनच नॉनव्हेज खायची तिला आवड नसल्याने सवयही नव्हती. पण तिची आई उत्तम स्वयंपाक बनवायची, तेच गुण रवीनात. घरात सगळे जेवताना सासूबाईंनी आग्रह केला, आमच्याबरोबर जेव रवीना.
पण ती म्हणाली नंतर जेवते, पण आग्रहाखातीर ती तयार झाली. स्वतःसाठी शाकाहारी भाजी करायची लक्षातच राहिली नाही. धावपळीत मग दही तिखट, कुठे शेंगदाणे चटणी चपाती घेऊन ती जेवाय बसली. कारण पटकन पिठले करायचा तिला कंटाळा आलेला. बाहेर बऱ्याच दिवसांनी भेटल्याने साऱ्यांच्या गप्पांची छान मैफिल जमली होती. बच्चे कंपनी खुश होती. या दोघांना आता खेळायलाही दोन मित्र मिळाले. समोर भांड्यांचा ढीग दिसल्यावर तिने जेवण भराभरा उरकून मागे नळावर भांडी ठेवून आली. जॉब करत नसल्याने तशी मावशीची गरज नाही म्हणून सगळी कामे स्वतः करायची. हाऊस आणि वेळही जातो म्हणून हाताखाली कोणी नव्हते. ओटा स्वच्छ करून भांडी घासून पालथी घालून ती रूममध्ये येऊन बसली. थोडे पडावे विचार करत असताना साक्षीचा आवाज, वहिनी चार वाजत आले, आम्ही निघतो, जरा चहा कर आणि मुलांना कॉफी. ती पटकन बाहेर आली. सारे करेपर्यंत पाच वाजले. परत भाजी आणायला बाहेर पडली. तिकडून ती गिरणीतून दळण घेऊन आली. रात्रीचे जेवण आणि सकाळच्या नाश्त्याची तयारी. झोपायला अकरा वाजले. शीलाताई आज खूप खुश होत्या. नातवंडे, लेक, जावई भेटले. टीव्ही पाहताना रवीनाला म्हणाल्या, जेवण छान केलेलं हो आज, तशी तुझ्या हाताला चवच आहे म्हणा. ह्या वाक्याने तिचा दिवसभराचा थकवा पळून गेला. दुसऱ्या दिवशी रवीना उत्साहाने कामाला लागली. ह्या शनिवारी शीलाताईचा मुलगा म्हणजेच रवीनाचा नवरा दोन दिवस सुट्टीवर आला. साक्षीला समजले दादा येतोय, मग काय. शनिवारी मुलांना घेऊन भावाला भेटायला उत्साहाने आले. भाऊही खूप दिवसांनी भाच्यांना, बहीण, दाजींना पाहून खुश झाला. साक्षी दोन दिवस तिथेच राहिली. दोन दिवस सुट्टी कुठे संपली रवीनाला कळलेच नाही. घर आनंदाने भरून गेले. अक्षय रविवारी रात्री परत गेला. पुढच्या रविवारी सकाळी सकाळी साक्षीचा फोन आयला. शीलाताई, बोल साक्षी. साक्षी, अगं आई, घरासाठी बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत, किराणा भरायचा आहे, मुलांना तुझ्याकडे सोडून दोघे जातो आणि वहिनीला जेवण बनवायला सांग, आमचे सर्वांचे यायला उशीर होईल ग. साक्षीने पटकन फोन ठेवला. सकाळी साडेआठला दोन्ही मुलांना गेटमधून आत सोडले आणि गेली ती. एक वाजता छान बेत बनवला होता. साक्षी आनंदाने, वा वहिनी किती छान, मटणाचा घमघमाट गेटपर्यंत येतोय. नंतर सगळ्यांची जेवणं उरकली. आई खूप थकले बघ, खरेदी ते फिरणं पडते थोडंसं म्हणत साक्षी झोपून गेली. ती संध्याकाळी सहालाच उठली. उठल्यानंतर साक्षी, काय ग वहिनी किचनमध्येच बघेल तेव्हा जरा गप्पा मार नंदीशी म्हणत आत आली. साक्षी, वहिनी खरं सांगू आज खूप दमले बघ, फक्त मुगाची खिचडी बनवून दे ना घरी न्यायला, दुपारचा रस्सा शिल्लक असेल तेही दे थोडासा, मुलांना आवडते लाडक्या मामीच्या हातचे, आणि आता कधी जाऊन बनवू ग.
परत हे घेतलेले सामान पण भरून ठेवायचे, पडदे लावायचे, बरीच कामे आहेत ग. बर म्हणत रवीनाने पटकन कुकरला मुगाची खिचडी लावली. एकीकडे चहा ठेवला. शीलाताई काहीच न बोलता शांतपणे सारे पाहत होत्या. परत पुढच्या शनिवारी अक्षय आला. मामा आला म्हणत साक्षी मुलांना घेऊन दोन दिवस आईकडे आली. हे प्रत्येक पंधरा दिवसाला शनिवारी रविवारी हल्ली होऊ लागले. रवीना सासरवाशीन कसे काय बोलणार? घरी अक्षय आलेला. सकाळीच बाजार असल्याने रवीना भाजीपाला आणायला गेली. घरी आल्यावर शीलाताईला म्हणाली, आई वांगी छान ताजी मिळाली, भरली वांगी आणि भाकरी बनवूया दुपारी, ह्यांना खूप आवडते. शीलाताई, अगं बनव ना, माझी परवानगी कशाला, आणि मी मसाला बनवून देते, कुकर लावून घेते, तू फक्त गरम गरम भाकरी कर. हे बोलणं होतं ना होतं तेवढ्या साक्षीचा फोन आला. शीलाताई फोन उचलला. साक्षी, आई आजचा रविवार वेगळा मेनू ठरवूया का ग? दादाही आला आहे ना, तर पावभाजी आणि व्हेज पुलाव असे काही बनवूया. आई, हो साक्षी, प्लॅन छान आहे ग तुझा म्हणाल्या, पण तुझ्याच घरी बनवूया का? साक्षी, का माझ्याकडे? दादा वहिनी कुठे बाहेर जाणार आहेत का? म्हणजे या तुम्ही पण आता आवरून निघणार कधी, आणि सामान काही मी आणले नाही, पुलावाची तयारी तुला माहिती आहे ना आई, पावभाजीचा किती घाट असतो, मी एकटी कसे करू दोन मुलांना घेऊन एवढ्या लोकांचे. आमचं आवरले आणि मुलांनाही तिकडे यायला खूप आवडतं, येतेच ग तासाभरात भेटून बोलू. शीलाताईने घरात कोणालाच अगदी रवीनालाही काही सांगितलं नाही. भरली वांगी, कांदा भजे असा अक्षयचा आवडीचा बेत केला. रवीना पण खुश होती. अक्षयराव यांच्या आवडीचे पदार्थ करताना एक वेगळाच आनंद रवीनाच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहतो हे पाहून शीलाताई मनोमनी समाधानी झाल्या. अचानक नणंद साक्षीताई दोन्ही दादांना आत आलेले पाहून रवीनाला आश्चर्य वाटले. फोन न करता ताई कधी येत नाहीत. रवीना, ताई अचानक? साक्षी, अचानक कुठे? आईला सकाळीच फोन केलेला. आणि अक्षयला जेवताना पाहून, हे काय तुमची जेवणं झाली? आई आम्ही येणार ते सांगितलं नाही वहिनीला. हे काय पावभाजीचा काहीच बेत दिसेना. माझ्या मुलांना किती मूड होता आज पावभाजी खायचा. शीलाताई, नाही सांगितले, आज अक्षयच्या आवडीचा मेनू बनवला आहे. आणि साक्षी, का तुझ्या बिल्डिंग खाली आठवडी बाजार भरतो आज सकाळी, मग घ्यायचा आणि बनवायची पावभाजी. साक्षी, आई मी एकटी? शीलाताई, बर का रवीना करतेस की सगळे एकटी कामं? आता हे भाज्या घेऊन आली, जेवण बनवलं, रोजची कामे आहेतच. साक्षी, आम्ही रोज पाच माणसे घरात असतो. अक्षय पंधरा दिवसातून एकदा येतो, मग सहा माणसे असतात तरी ती सगळं बनवते. तुम्ही आल्यावर दहा माणसे तरी ती न कुरकुर करता जेवण बनवते.
तुला हवं ते. सात महिने होत आले साक्षी तुला इकडे येऊन. तुझ्या घरी एकदाही दादा वहिनीला जेवणाला बोलवले नाही तू. प्रत्येक शनिवारी रविवारी खूप कामं कसली तर म्हणे निघतात, मग ती बाजूला ठेवून आईबाबांना, भाच्यांना, वहिनीला, दादाला कधीतरी बोलवायची तू. दमतेस, नोकरी करतेस, मान्य आहे. तशी तीही दमतेस ना. ती नॉनव्हेज नाही खात हे तुला माहीत आहे, तर तू एखादा तिच्या आवडीचा पदार्थ तयार करून आणलास. वहिनी सगळ्यांना नॉनव्हेज बनवते, एकटी जेवते, मग तुझ्यासाठी काय बनवलंस वहिनी? कधी विचारलेस तिला? नाही ना. एखादा तिच्या आवडीचा पदार्थ तयार करून आणलास, श्रीखंड, बासुंदी काहीतरी आणायचे ग. तिला इथं मिळत नाही असं नाही, पण आपल्यासाठी राबणाऱ्याची, प्रेम माया करणाऱ्याची जरा दखल घ्यावी किंवा एखादा पदार्थ इथेच बनवून दिला असता तरी चाललं असतं. रवीना शांत आहे म्हणण्यापेक्षा मी समजते ती समजूतदार आहे, सर्वांचा आदर करते. आपल्या घरी आल्यावर कोणाशी उपाशी जाऊ नये यासाठी ती खूप धडपडते. मी पाहते, गेले दहा वर्ष झाली तिच्या लग्नाला, ती आदरातिथ्य करण्यात कुठेच कमी पडत नाही, पडणारही नाही. पण आपण त्याचा किती गैरफायदा घ्यावा हे तुलाही कळायला हवं साक्षी. आमच्या समोर किंवा पाठीमागे तुला ती बोलणार नाहीये. लेक आहेस तू या घरची. तुझ्याबद्दल आम्हाला वाईट वाटेल असे ज्याने आम्ही गैरसमज करून घेऊ उगा छोट्या गोष्टीसाठी नाती खराब कशाला करा, हे तिचे विचार, मनाचा मोठेपणा. पण ती नोकरी करत नाही म्हणजे तिला घरात काही कामच नाही असं नाही ना होत. परंतु असेल ते साधं जेवण न खाता प्रत्येक पंधरा दिवसात तुला नवीन नवीन डिशेस हव्यात, तिनं बनवायच्या, त्याची तयारी, सामान जाऊन आणते, बनवते, त्यानंतर भांड्याचा ढीग. तुझी थोडी जरी मदत तिला होत असती तर कदाचित मी काहीच बोलले नसते. आम्ही सारे शांत होतो. पण तू रवीनाला गृहीतच धरू लागली. जरा आजारी पडलीस डबा पाठवा, जरा दमलेस मुलांना तिकडे पाठवते, लक्ष द्या, चमचमीत पदार्थ खाऊ वाटले करून पाठवा, नाहीतर मीच येते करून ठेवा. अगं रवीना या घरची सून आहे, लक्ष्मी आहे, तिचा मान सन्मान आदर तिला मिळालाच हवा, तो तूही द्यायलाच हवा. तू मुलगी आहेस आमची, तितकीच लाडकी आहेस आणि राहशीलही. तू नोकरी करतेस पण तुझ्याकडे फरशी, भांडी, कपडे करण्यासाठी मावशी आहेत. रवीना ही सारी कामे ती रोज न चुकता करते, आमची पथ्य पाणी सांभाळून करते. अक्षय इथे नसताना ती त्यांच्या जबाबदाऱ्याही एकटी पार पाडते. गेल्या काही दिवसात बाबा हॉस्पिटलमध्ये होते. तू शनिवारी रात्री येऊन रविवारी बाबांना पाहून परत गेले. सुट्टी नाही म्हणून मान्य आहे, जॉब करतेस मान्य आहे, पण त्यावेळेस जे एकट्या रवीनाने ज्या जबाबदारीने घर, मुले, आजारी सासऱ्यांना सांभाळले ते मी आयुष्यात विसरणार नाही. तिला कंटाळा येत नसेल?
ती माणूस नाही? तिला हे कोणाच्या तरी हातचं आयतं चमचमीत खावंसं नाही वाटत का? कधी तू तिच्या आवडीचे विषय कधी तिच्याशी बोललीस? बस वहिनी, मी चहा बनवते म्हणलीस नाही तर उलट हे माझे माहेर, हक्काची जागा, आई बाबा आहेत तोपर्यंत मी हवं तितक्या वेळा येणार राहणार निवांत, असं तुझं म्हणणं. हो, मला आई आहे म्हणून ते मान्य आहे. तू रोज ये अगदी बिनधास्त, पण वहिनी ही माहेरची आई नंतरची जागा घेणारी जवळची व्यक्ती असते बाळा. जितका आदर सन्मान आईबाबांना भावाला देता तितकाच तिलाही द्यायला हवा. तर आईबाबानंतर माहेर कधीच संपणार नाही. जे पेराल तेच उगवते बाळा, सृष्टीचा नियम आहे. सून घरात येते ती आपली म्हणून, पण आपण परकीच समजत राहतो ना. न दिसणारी बारीक रेषा आखतोच ना. नाती मनाने स्वीकारले की काही चुकाही झाकल्या जातात. तिने मनाने आपल्याला स्वीकारले, पण तू नाही. नाहीतर तिच्यावर दहा दहा माणसाचा कामाचा लोड पडतोय, थोडी मदत आपण करूया असा विचार एकदाही तू केला नाहीस. सहा सात महिने पाहते मी, साधा अक्षय आणि रवीना तासभर बाहेर कुठे जाऊ शकले नाहीत, कारण ती किचनमध्ये अडकली. रोज नवीन डिश बनवते, छान तिच्या हाताला चव आहे, पण तिच्या चवीचे काय? तिला तिचा वेळ नको? ती आमचं सारं करते, तुझंही करायला नाही म्हणत नाही. तिचं लग्न झाल्यापासून ती उन्हाळ्याची सारे वाळवण, तिखट उन्हाळी पदार्थ, शेवया, कुरडयापासून सारं स्वतः तयार करून तुला पाठवते. पण आपण कुठे थांबायचं हे तुला स्वतःला कळायला हवं होतं. माणूस कोणीच परिपूर्ण नसतो. सुनांनी सारे कामे, कर्तव्ये, जबाबदारी संपूर्णपणे पार पाडावेत, चुका न करता आदरातिथ्य करावे, मान सन्मान द्यायला हवा ही अपेक्षा. मग आपल्याकडूनही ती छोटीशी अपेक्षा ठेवू शकते. दादाबरोबर तू आज बाहेर जा वहिनी, मुलांना, आईबाबांना, त्यांना मी पाहते आज असं सांगत तुझ्या घरी आम्हाला घेऊन जाऊ शकतेस एखाद्या वेळी. प्रत्येक सुट्टीत, दिवाळीत, उन्हाळीत तू येतेस, राहतेस, राहा, कारण हे तुझे हक्काचे माहेर आहे. तुला आम्ही नाही समजून घेणार, प्रेम माया देणार नाही तर कोणी देईल? माहेरसारखं सुख कुठेच नाही भेटत. पण आपल्या वहिनीची आई वहिनी बारावीत असताना गेली आहे. तिला ते प्रेम, ऊब, माहेरचं फार सुख नाही मिळाले. ती कसर थोडी आपण भरून काढावी. तिची दोन्ही बाळंतपणे इथे झाली, पण सख्खी आई नव्हतीच ना जवळ. ना वेदना होताना ना आनंदात ही सल कुठेतरी टोचत नसेल? एक स्त्री म्हणून तिच्या काही भावना असतीलच, असं तुला कधीच नाही वाटलं? मागे गावी तुझ्या घराच्या वास्तुशांतीला तिला दोन दिवस राहायला घेऊन गेलीस, पण खरं सांगू, तेव्हाही ती दोन दिवस तिथे फक्त राब राब राबली.
नैवेद्यापासून सगळं एकटीने केले. शांतता मिळालीच नाही बिचारीला. पण शुभ कार्य होतं, मीही काही बोलले नाही. आताही तिच्या आवडीच्या साड्या गाऊन बिनधास्त न विचारता वापरतेस, दागिने घालायला घेतेस. आम्ही काही बोलणारही नाही, तीही नाही बोलत. पण भले ती कर्तव्य जबाबदारी समजून प्रेमाने करते, पण त्याचा गैरफायदा कोणीही घेऊ नये आणि ती घरी गृहिणी म्हणून तिची अवहेलना केलेली आम्हाला नाही चालणार, ते अगदी आमच्या मुलींनीही. शीलाताईचे हे रूप साक्षी मात्र पाहतच राहिली. कथा आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.